झोपेची सोंग घेतलेल्या वाहतूक शाखेला जाग केव्हा येणार? शिरोली जकात नाका हा कोल्हापूर नगरीचे प्रवेशद्वार असून तेथूनच संत गोरा कुंभार वसाहत या कुंभार नगरीकडे एक रोड जात आहे. शिरोली जकात नाक्यावर असलेल्या खाद्यपदार्थांच्या गाड्यांच्यामुळे तेथे कायमस्वरूपी गर्दी झालेली असते. या ठिकाणी के एम टी बस स्टॉप आहे. या मार्गावरून के एम टी बसने नागरिक गांधीनगर, शिरोली, वडगाव, हेरले, हालोंडी, कागलला जाणारे प्रवासी या बस स्टॉपवर बसची वाट बघत बसतात. परंतु तेथे असलेल्या होत असलेल्या ट्रॅफिकमुळे या नागरिकांना बसमधून प्रवास करता येत नाही, अशी खंत नागरिकांनी बोलून दाखवली. सहा महिन्यापूर्वी या रस्त्यावरून थांबलेल्या गाडीच्या पाठीमागून एक इसम जात असताना त्यास ट्रकने धडक दिली. त्यावेळी गांधीनगरचे तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक जाधव यांनी त्या जखमीस सीपीआर रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. वेळोवेळी फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र संपादक यांनी वाहतूक शाखा पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे यांना तोंडी निवेदन दिले होते, परंतु कारवाई करतो म्हणून त्यांनी तोंडी आश्वासन दिले. या मार्गावर मोठा अपघात होण्याची शक्यता आहे, तरी तात्काळ या वाहतुकीचे समस्या सोडवण्यास प्रयत्न करावा, अशी मागणी संत गोरा कुंभार वसाहत बापट कॅम्पमधील नागरिकांनी केली. या मार्गावरून मोठमोठे गणपतीची वाहतूक केली जाते, परंतु गणपती वाहतूक करत असताना बस स्टॉप जवळ असलेल्या रस्ता हा ट्रॅफिकमुळे जाम झालेला असतो. झोपेच्या सोंग घेतलेल्या शहर वाहतूक शाखेस मोठा अपघात झाल्यावर जाग येणार का, असे मत नागरिकांतून व्यक्त करण्यात येत आहे.